राज्य शासनानं गेल्याच आठवड्यात शक्तीपीठ महामार्गाच्या भूमी संपादनासाठी वीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. दरम्यान या महामार्गाला सर्वच स्तरातून विरोध होत असतानाही पन्नास हजार कोटी रुपयांचा ढपला पाडण्यासाठीच शक्तीपीठ महामार्गाचा अट्टाहास केला जातोय असा घणाघाती आरोप माजी खासदार राजू शेट्टी यांनी केलाय. दरम्यान शक्तीपीठ महामार्गाला विरोध दर्शवण्यासाठी Kolhapur सह बारा जिल्ह्यात एक जुलै रोजी महामार्ग रोको आंदोलन होणार आहे. वर्धा ते पत्रादेवी असा शक्तीपीठ महामार्ग तयार करण्याचं नियोजन शासनानं केलंय. महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यातून हा महामार्ग जाणार आहे. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठासह विविध धार्मिक स्थळांना जोडणारा हा महामार्ग आहे असं शासनाच्या वतीनं जाहीर केलंय. मात्र या महामार्गामुळे शेती आणि शेतकरी मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त होणार असल्यानं सर्वच स्तरातून या महामार्गाला विरोध होतोय. हा विरोध दर्शवण्यासाठी मंगळवारी एक जुलै रोजी Kolhapur सह बारा जिल्ह्यात एकाच वेळी महामार्ग रोको आंदोलन केलं जाणार आहे. Kolhapur आत शिरोली इथल्या पंचगंगा नदी पुलावर माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन होणार आहे. दरम्यान पन्नास हजार कोटी रुपयांचा ढपला पाडण्यासाठीच शासनानं शक्तीपीठ महामार्गाचा घाट घातलाय असा आरोप राजू शेट्टी यांनी केलाय.
लोकप्रतिनिधींना मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही आधी पत्र दिलेली आहेत शक्तिपीठाला विरोध करणारी, आता तर तुम्ही मूग घेऊन बसला तर तुमच्या एकूणच हेतूबद्दल संशय निर्माण होतो. तुमचाही त्यात काही हिस्सा आहे का पन्नास हजार कोटीत, असा संशय आता जनतेला यायला लागला आहे. त्यामुळं एक जुलैला शेतकरी दिनादिवशी शेतकऱ्याच्या मागे आम्ही भक्कमपणानं आहोत म्हणून.
Kolhapur जिल्ह्यासह परिसरातील साखर कारखानदार आणि विविध संस्था संघटनांनी शक्तीपीठ महामार्गाला विरोध करत आपली संवेदनशीलता दाखवून देण्याचं आवाहन राजू शेट्टी यांनी केलं आहे. आजपासून विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू झालंय. यात शक्तीपीठ महामार्गावरून सत्ताधारी पक्षाला विरोधक खिंडीत पकडणार आहेत. हिंदी सक्तीचा निर्णय तीव्र विरोधामुळे सरकारनं मागं घेतलाय. त्याचप्रमाणे शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याचा निर्णय शासन घेणार का असा प्रश्न उपस्थित केला जातोय.